तुळजापूर तालुका जिल्हा परभणी गावातील गणेश बोचरेंनी मुलगी पूजाचं लग्न शेलवाडीतल्या गजानन निर्वळ यांच्यासोबत पक्के केले. लग्नात थेट हुंडा न घेता त्यांनी फ्रीज कपाटापासून सर्व घरगुती सामानाची मागणी व लग्नात चांगल्या पद्धतीनं करून मागितले. तीन डिसेंबर दोन हजार चोवीसला लग्न झालं. त्यानंतर पूजा नवरा, सासू, सासरे व ननंद तिच्या दोन मुलांसह पुण्यातील स्पाईन सिटीत राहायला आली. सुरुवातीचे तीन महिने आनंदात गेले, मात्र नंतर गाडी घेण्यासाठी माहेरून पन्नास हजार रुपये आण असा तगादा पती गजानन निर्वळ यानं पूजाकडे लावला. आधीच लग्नाची उसनवारी झाल्यानं वडिलांनी पैसे देण्यास नकार दिला. येथूनच पूजाला पतीकडून मानसिक व शारीरिक त्रास देण्यास सुरुवात झाली. शेवटचे बोलणे. गुढीपाडव्याला आई-वडिलांसोबत पूजाची शेवटची भेट झाली होती. त्यावेळी छळाविषयी तिनं सांगितलं, पण समजूत घालत तिला त्यांनी परत पाठवले. पूजाचा मृत्यू झाला त्या दिवशी सकाळी तिचे आईसोबत शेवटचं बोलणं झाले. ती आनंदात असल्याचं आईला जाणवले. संध्याकाळी बोलू असं म्हणून त्यांनी बोलणं संपवलं, मात्र त्यानंतर थेट तिच्या मृत्यूची बातमी आली. दुर्लक्षित हुंडाबळी. पूजाचे वडील ट्रक ड्रायव्हर आहेत. आई दुसऱ्याच्या शेतात मोलमजुरी करते. आई रेखा बोचरे यांनी सांगितले, झेपत नसतानाही लग्नात तीन लाखांचा खर्च केला, दोन लाखांचं सामान दिलं. माझी मुलगी गरीब कुटुंबातील आहे म्हणून पोलिसांनी आजवर कोणतीही ठोस कारवाई केलेली नाही, असा आरोप त्यांनी केलाय. ती आत्महत्या करूच शकत नाही. माझी मुलगी अभ्यासात खूप हुशार होती. परिस्थितीमुळं आम्ही लवकर तिचं लग्न लावलं. लहानपणापासूनच कष्ट करत तिनं बारावीपर्यंतचे शिक्षण पूर्ण केले. लग्नानंतरही ती नर्सिंगचं शिक्षण घेत होती. तिची मोठी स्वप्न होती. आत्महत्या करणाऱ्यातली ती नव्हतीच. तिनं आत्महत्या केली यावर आमच्या गावात कोणालाही विश्वास नाही. अजूनही पोलिसांनी आम्हाला शवविच्छेदन अहवाल दिलेला नाही. फोन केल्यानंतर पोलीस सुट्टीवर असल्याचं सांगतात, असं पूजाच्या आईनं सांगितलंय.